नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होणार, किती लाखांपर्यंत होणार, याचबरोबर कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, कोणत्या बँकेच्या माध्यमातून कर्जमाफी होणार, याच्या संदर्भात संपूर्ण असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना, या दोन योजनेच्या अगोदर या दोन योजनेच्या माध्यमातून ज्या ज्या शेतकऱ्यांची कर्ज पेंडिंग आहेत त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी कधीपासून होणार याच्या संदर्भातही संपूर्ण डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये सरसकट कर्जमाफी होणार अशी एक याच्या अगोदर जे काही अर्थसंकल्पीय अधिवेशन, हिवाळी अधिवेशन याच्यामध्ये घोषणा करण्यात आलेली होती. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण आता सध्या निवडणूक आहे आणि निवडणुकीच्या माध्यमातून निवडणुकीसाठी कर्जमाफीचे कार्ड चालणार आहे, त्यामुळे कर्जमाफीची एक मोठी घोषणा होऊ शकते. याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा असा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर आता कर्जमाफी कोण्या शेतकऱ्यांची होणार हे पाहण्या अगोदर सर्वप्रथम आपण महत्वाची अशी राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण बँकेच्या माध्यमातून आकडेवारी देण्यात आलेली, ती आकडेवारी आपण सर्वप्रथम जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण बँकेच्या आकडेवारीनुसार केंद्र सरकारच्या माध्यमातून चालू आर्थिक वर्षात म्हणजेच 31 डिसेंबर 2023 पर्यंत 18.44 लाख कोटी रुपयांच्या कृषी कर्जाचे वितरण करण्यात आलेले आहेत. यामध्ये पीक कर्जाचा वाटा 61% असून उर्वरित 39% मुदत कर्ज आहेत. बँकांनी 18.44 लाख रुपयांची कृषी कर्जे वितरित केली असून यामधील 11.26 लाख कोटी रुपयांचे पीक कर्ज तर याच्यामध्ये 7.18 लाख कोटी रुपयांचे मुदत कर्ज आहे. याचबरोबर मित्रांनो, कृषी कर्ज शेतकऱ्यांना दिले जाणारे अल्प मुदतीचे कर्ज आहे, जे सहसा 1-2 हंगामामध्ये फेडले जाते. सरकारकडून किसान क्रेडिट कार्डद्वारे शेतकऱ्यांना 3 लाख रुपयापर्यंत पीक कर्ज दिले जाते. देशभरातील सुमारे आपल्या देशभरातील सुमारे 7.36 कोटी शेतकऱ्यांनी 31 डिसेंबर 2023 पर्यंत किसान क्रेडिट कार्डद्वारे पीक कर्ज घेतले आहे. आणि देशभरातील कृषी कर्जाची आकडेवारी बघता शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये पीक कर्ज घेऊ लागले आहेत आणि क्रेडिट कार्डच्या माध्यमातून पीक कर्ज उपलब्ध होऊ लागल्यानं पीक कर्जाला पसंती मिळत असल्याचे बघायला मिळत आहे. आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून गेल्या आर्थिक वर्षामध्ये 21.55 लाख कोटींच्या कर्जाचे वितरण करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून कृषी कर्ज पीक कर्जाला प्रोत्साहन दिले जात आहे. शेतकऱ्यांना पीक कर्ज घेण्यासाठी प्रोत्साहन दिलं जात आहे आणि याच्याच माध्यमातून मित्रांनो किसान क्रेडिट कार्डद्वारे शेतकऱ्यांना 3 लाख रुपयापर्यंत अल्प मुदतीचे कर्ज आणि बिनव्याजी कर्ज किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आता मिळत आहे. परंतु मित्रांनो आता ही झाली एक संपूर्ण आकडेवारी किती शेतकऱ्यांनी कर्ज घेतलं देशातील. परंतु आता आपण कर्जमाफी संदर्भात एक इथून पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2014ला जे काही 2014 असेल, 2015 असेल किंवा 2016 2017 पर्यंत या कालावधीमध्ये जे काही अगोदरचं 2014 ते 2017 पर्यंतच्या शेतकऱ्यांचं कर्ज होतं त्या शेतकऱ्यांचं कर्ज छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून माफ करण्यात आलेलं होतं आणि त्या योजनेच्या माध्यमातून 1.5 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांना झालेली होती. परंतु मित्रांनो त्याच योजनेच्या माध्यमातून भरपूर शेतकरी असे सरकारच्या माध्यमातून वंचित ठेवण्यात आलेले होते. काही अटी असतील, काही शर्तीच्या माध्यमातून भरपूर शेतकरी त्या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून वगळण्यात आलेले होते आणि जवळपास त्या योजनेच्या माध्यमातून अशी आकडेवारी सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेली की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पात्र असून सुद्धा राज्यातील 6.5 लाख शेतकरी त्यावेळेस अपात्र झाले होते. मग त्या अपात्र झालेल्या शेतकऱ्यांना पात्र करण्यात येणार आहे आणि त्या राज्यातील जे काही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जे काही 6.5 लाख शेतकरी वंचित आहेत त्या शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी दिली जाणार आहे अशी माहिती अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या माध्यमातून देण्यात आलेली होती. आणि त्याच राज्यातील 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी, थकीत कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून दिली जाणार आहे. मित्रांनो त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि त्यांच्याच माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना 1.5 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी केलेली होती आणि या योजनेच्या माध्यमातून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे. मित्रांनो आता विषय आहे दुसऱ्या कर्जमाफी योजनेचा, म्हणजेच महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेचा. आणि या योजनेच्या माध्यमातून मित्रांनो ही योजना 2019ला चालू झाली. 2019ला सरकार बदललं आणि महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून 2019ला कर्जमाफीचा एक मोठा निर्णय घेण्यात आलेला होता आणि तो निर्णय म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांचा 2 लाख रुपयाच्या कर्जमाफीची घोषणा केली. मित्रांनो बहुतांश शेतकऱ्यांचं याच्या माध्यमातून कर्जमाफ झालं. जवळपास 8 याद्या प्रकाशित केल्या, शेतकऱ्यांनी केवायसी केली, बहुतांश शेतकऱ्यांचं 2 लाख रुपयापर्यंतचं कर्ज माफ झालं. परंतु मित्रांनो याच्यामध्ये अद्यापही शेतकऱ्यांना कर्जमाफी काही शेतकऱ्यांना काही कारणास्तव त्यांचे चुकीचे इन्फॉर्मेशन असेल किंवा त्यांच्या आधारमध्ये प्रॉब्लेम असेल किंवा काही चुकीच्या इन्फॉर्मेशनमुळे त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी बाकी आहे.
जवळपास मित्रांनो महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 864 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. मग अशा बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना काही शेतकरी पात्र असून सुद्धा अपात्र केले किंवा काही शेतकरी पात्र असून सुद्धा त्यांच्या काही कारणास्तव, त्यांच्या केवायसी मुळे किंवा काही कारणास्तव त्यांना अपात्र केल्यामुळे त्याही शेतकऱ्यांना आता कर्जमाफी दिली जाणार आहे. मित्रांनो, आता याच योजनेच्या माध्यमातून काही बहुतांश शेतकरी असे होते की त्यांच्या केवायसी पूर्ण झालेल्या होत्या, संपूर्ण प्रोसेस झालेली होती, त्यांच्या पावत्या सुद्धा निघालेल्या होत्या, परंतु त्यांच्या कर्ज खात्यामध्ये जी काही कर्जाची जी काही छत्रपती महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जे काही रक्कम होती ती कर्ज खात्यामध्ये जमा न झाल्यामुळे, ती रक्कम न जमा झाल्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटली नाही. मग अशा शेतकऱ्यांना 864 कोटी रुपयांची कर्जमाफी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेच्या अंतर्गत दिली जाणार आहे. मित्रांनो, ह्या दोन योजना आहेत, वेगवेगळ्या योजना आहेत. भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम येत आहेत, प्रश्न निर्माण होत आहेत. परंतु पुन्हा एकदा सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 800 जवळपास 6.5 लाख शेतकऱ्यांना, जवळपास 6.5 लाख शेतकऱ्यांना जवळपास 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. परंतु नवीन याच्यामध्ये शेतकरी नाहीत, जुने शेतकरी आहेत. परंतु याचबरोबर दुसरी योजना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना आणि या योजनेच्या माध्यमातून 1.5 लाख सॉरी 2 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी दिली जाणार आहे. मित्रांनो, या शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली आहे, त्यांना पुन्हा कर्जमाफी भेटणार नाही. जे शेतकरी कर्जमाफी पासून अद्यापर्यंत एकदाही त्यांना कर्जमाफी भेटलेली नाही, अद्यापर्यंत वंचित आहेत, अशा वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. आणि जे शेतकरी नियमित कर्जदार शेतकरी आहेत त्यांना 50,000 रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, आता हे जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, नॅशनल बँका असेल, ज्या काही शेतकऱ्यांना जे काही बँका शेतीवरती कर्ज देतात, पीक कर्ज देतात, अशा सर्व बँकाचं कर्ज माफ होणार. 2014 ते 2019 पर्यंतचं कर्ज माफ होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, आता कर्जमाफी संदर्भातलं छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. कर्जमाफी संदर्भात तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा, तुमच्या कमेंटचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करूयात. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक अपडेट घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.